आज रात्री रायगडचे पालकमंत्रीपद घोषित केलं जाणार आहे. स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशानंतर रायगड पालकमंत्रीपदाच्या नाट्यावर अखेर पडदा पडणार आहे. तर वाशिम पालकमंत्री म्हणून दत्ता भरणे यांची निवड झाल्यानंतर आता रायगडचे पालकमंत्रीपद शिवसेनाला जाण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. रायगडचे पालकमंत्री म्हणून मंत्री भरत गोगावले यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र आज रात्री दोन महिन्यांनी अखेर रायगड पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तर आज रात्री रायगडचे पालकमंत्रीपद घोषित केलं जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून हा वाद रंगलेला आहे. रायगडचे पालकमंत्री नेमके कोण हा वाद चांगलाच रंगलेला आहे. तर स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशानंतर रायगड पालकमंत्री पदाच्या नाट्यावर अखेर पडदा पडणार असल्याचं कळत आहे.